मी माझे मावळो सर्व, तू तुझे उगवो आता. मी तू पण जगन्नाथा, होवो एकची तत्वता. देवभक्त असे द्वैत, अद्वयत्व न खंडिता. दाखवी देवदेवेशा, प्रार्थना ही तुला आता. सद्गुरुनाथ महाराज की जय.
अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. त्याच्यावरती मागच्या वेळेला आपण आलो होतो. सर्वांचा आश्रय सोडून व माझ्याशी अनन्य होऊन जे लोक माझे चिंतन करीत माझी सर्व भावाने उपासना करतात त्या एकनिष्ठ उपासकांचा योगक्षेम मी चालवतो. आता श्रीकृष्णाने अर्जुनाला हे सांगण्याचं कारण काय? अर्जुन तर युद्धाला उभा आहे आणि श्रीकृष्णाने त्याला सांगितलेलं आहे, पहिल्या एक दोन अध्यायात आपण सर्व पाहिलं ते, की अर्जुना तू आता युद्ध कर, तुला त्याच्याशिवाय काय पर्याय नाहीये, बरोबर. आणि थोडक्यात त्याला कर्म प्रवृत्त करायचं आहे, हे तर निर्विवाद सत्य आहे. तर हे कर्म प्रवृत्त करत असताना अर्जुन हा कर्म प्रवृत्त होत नाहीये. का होत नाहीये? त्याचं कारण आहे की त्याला असं वाटतंय की या सर्व लोकांना मी कसं काय मारू, बरोबर, हे माझे नातेवाईक आहेत, माझे जिव्हाळ्याचे आहेत, आणि एवढं सर्व लोकांना मारून मिळाल्यानंतर मारून मला मिळणार आहे काय? तर काय ते हस्तिनापूरचं राज्य मला मिळेल. मग एका बाजूला हस्तिनापूरचं राज्य घ्यायचं आहे त्या एवढ्या लोकांना मारायचं आहे, या मनस्थितीमध्ये तो कर्मापासून लांब झाला, म्हणजे तो निष्काम वृत्तीमध्ये गेला. थोडक्यामध्ये बघा, कर्म प्रवृत्ती कमी झाली. कर्म प्रवृत्ती कमी झाली म्हणजे काय झालं? निष्काम झाला ना. अध्यात्म काय सांगते की तुम्ही निष्काम वृत्तीमध्ये जा. परंतु ही निष्काम वृत्ती तो अज्ञानग्रस्ततेतनं तयार झालेली निष्काम वृत्ती आहे असं कृष्णाला त्याला सांगावं लागतं. आता या 9व्या अध्यायापर्यंत आपण जेव्हा येतो आहोत तेव्हा पुढच्या 10व्या आणि 11व्या अध्यायानंतर तर कृष्णाला त्याचं स्वरूपच दाखवायचं आहे. ते आता सर्वांना माहिती आहे, विश्वस्वरूप 11व्या अध्यायामध्ये येणारच आहे. त्याच्या अगोदर त्याच्या बुद्धीच्या जाणीवा त्याला वाढवणं किती गरजेचं आहे बघा. कारण काय झालंय की अर्जुन जरी किती कर्तृत्ववान असला तरी सुद्धा फक्त कृष्णाचा तो एक स्नेही आप्त मित्र या भूमिकेमध्ये आहे. आता याच्यामध्ये आपल्या डोक्यात असाही प्रश्न येतो ना, कृष्ण जर एवढे भगवान होते, सर्व विश्वाचे स्वयंभू, सर्व निर्माण करते आणि सर्व प्रकारच्या जाणीवा त्यांच्यामध्ये जर स्वयंसिद्ध होत्या, तर गजानन महाराजांसारखं त्यांनी अर्जुनाच्या डोक्यात हात का नाही ठेवला? त्याला ज्ञान मिळून जाईल ना. असा प्रश्न निर्माण व्हायला पाहिजे, का न व्हावं? माझं तर म्हणणं असं, हा प्रश्न निर्माण व्हायला पाहिजे. <laughs> परंतु तिथं, कारण इथंही काय झालंय, कृष्ण हा गुरुच्या भूमिकेमध्ये आहे आणि अर्जुन हा शिष्याच्या भूमिकेमध्ये आहे. भले त्याची भक्ती ही स्नेहभक्ती असेल किंवा आपण ज्याला याची भक्ती म्हणतो ना, सख्य भक्ती, सख्य भक्ती असेल, परंतु तो भक्तीच्या जाणीवेमध्ये होता आणि हे गुरुच्या जाणीवेमध्ये होते. बघा, ज्ञानेश्वरी सुद्धा, गीता सुद्धा कुठल्या विविध अंगातनं बघता यायला पाहिजे आपल्याला. नाही तर नुसतं आपलं तत्वज्ञान आहे की असं का सांगितलं कृष्णाने त्याला असं? म्हणजे याचा अर्थ काय होत आहे की कुठलीही व्यक्ती जन्मापासून कर्मापासून विभक्त होऊ शकत नाहीये. त्यामुळे त्याला त्याच्या मूळ कर्मावरती आणल्याशिवाय गुरुलाही पर्याय नाहीये. म्हणून कर्मापासून लांब जायचंय का? कर्मापासून लांब जायचं नाही. म्हणून कृष्णाला त्याच्यासाठी हे सर्व तत्वज्ञान सांगावं लागतंय, कारण तो बुद्धिमान आहे. बुद्धिमान असल्यामुळे तू फक्त 16 सोमवार कर, तुझं काम होईल अशा भूमिकेतला अर्जुन नाहीये, लक्षात ठेवा.
नाहीतर ते किती सोपं झालं असतं हल्लीच्या याच्याप्रमाणे. 4 वेळा तू अथर्व शीर्ष म्हण, 100 वेळा हे जप कर, 1 कोटी जप कर, झालं, संपला विषय, आहे की नाही? तसं कुठेही भगवद्गीतेत सांगितलेलं नाहीये आणि तसं कुठेही ज्ञानेश्वरांनी पण प्रतिपादन केलेलं नाहीये. म्हणजे हे सर्व खोटं नक्की आहे हे समजणं गरजेचं. नाहीतर तुकाराम महाराज ज्ञानेश्वर महाराजांना हे काही सांगून लिहून ठेवता नसतं आलं का की एवढी 100 पानं रोज हे करत जा, त्याच्यावर सुपारी ठेवत जा आणि रोज सकाळी दत्ताला वाहत जा. त्याला जमलं नसतं. तर त्यांना आपलं भलं नकोय असं काही नाहीये, लक्षात घ्या. म्हणून या भूमिकेत त्या कृष्णाने नेमकेपणाने अर्जुनाला जे सांगितलेलं आहे ते सर्व तत्वज्ञान कशा स्वरूपाचं झालं बघा. कर्माचं सांगितलं त्यांनी, ज्ञानाच्या जाणीवेमधनं कर्म कसं करायचं हेही तो सांगतोय. मग विश्वाची जाणीव, विश्वनिर्मिती, पंचमहाभूतांची निर्मिती झाली, सर्व झालं. अष्टधा प्रकृतीच्या कार्याचं स्वरूप सुद्धा सगळं सांगितलंय त्याला. आणि या सर्व याच्यामध्ये तू स्वतः कसं याच्याकडे बघ, तर अहम आत्मा हे कधीची विसरू नये या जाणीवेतून. त्यांना सांगायचंय काय नेमकं की तू स्वतः हे करतो आहेस असं तू समजूच नकोस. पण तू काय करू शकतोयस? तू काहीच करू शकत नाहीस. तू फक्त जे तुझ्या भोवतीचं छोटस जे काही विश्व आहे त्या विश्वामध्ये तू कुठेतरी असं समजतो आहेस की मी हस्तिनापूरचा राजा होऊ शकणार आहे, मी यांना मारणार आहे, किंवा आता मी मारणार नाहीये, अगोदर मी मारण्यासाठी म्हणून आलेलो होतो इथं, पण आता त्यांना पाहिल्यावर वाटते मी मारणार नाहीये. नंतर मी आतापर्यंत जी युद्ध जिंकलेली आहेत ते सर्व मी करत आलेलो. आपल्या जीवनात असंच करतात. आपण जे काही लहानपणापासून शिकत आलेलो आहोत, शिक्षण घेतलेलं आहे, जे काही पैसे मिळवले, जे काही घर केलेलं आहे, या सर्व जाणीवा कशा आलेल्या आहेत? हे आपण केल्याच्या जाणीवा, हे आपण केलेलं आहे. पण हा बदलच मूलतः श्रीकृष्णाला अभिप्रेत आहे भगवद्गीतेच्या मार्फत की हे सर्व विश्वपुरुष करतोय, तू काहीच करत नाहीयेस खरं तर. तू फक्त त्या विश्वपुरुषाची जी विश्व प्रकृती आहे ती प्रकृती ज्याप्रमाणे कार्य करते आहे त्या कार्यामध्ये तू श्रमदान कर. हा, श्रमदान कर हा शब्द जरा चांगला आठवला मला एकदम. श्रमदान कर, कारण दान आलं पाहिजे. दान आलं म्हणजे मी करत नाही ही वृत्ती आहे, बरोबर आहे. म्हणून तू श्रमदान कर. जसे सर्व जगामधली लोक, बघा जसं मी माझं आयुष्य जगत आलो, तुम्ही तुमचे आयुष्य जगत आलात, प्रत्येक माणूस त्याच्या जीवनामध्ये कुठं ना कुठं तरी श्रमतच राहिलेला आहे. आणि हे कशासाठी त्यांनी श्रम घेतलेले आहेत हे त्याला कळत नाहीये, त्याच्यामुळे त्याला असं वाटतं की मी श्रम घेतो कशाला. परंतु बेसिकली हे सर्व माझ्या आत्म्याच्या जाणीवेतनं मी करतो आहे, म्हणजे माझा आत्मा हे करतो आहे, ज्याला अक्षर ब्रह्म म्हणते. तर ते अक्षर ब्रह्म बसू शकाल ना? हे जे अक्षर ब्रह्म आहे, हे अक्षर ब्रह्म मला स्वतःला समजता यायला पाहिजे, म्हणजे आत्मा. आता आपण आत्म्याच्या जाणीवेने जगतच नाही आहोत कुठे. प्रत्येक कृती म्हणजे आपण स्वस्थ बसून आपलंच कार्यक्रम रोजचा दिनचर्येचा म्हणा किंवा रोजचं जे कर्म आपण करत असतो ते इतक्या अलिप्ततेने आपल्याला बघणं गरजेचं आहे की त्या अलिप्ततेतनच आपल्याला कळणार आहे की हे काम मी करत नाहीये, ईश्वरच करतो आहे. म्हणजे ईश्वराच्या म्हणजे या विश्व पुरुषाच्या या विश्वात्म्याच्या ज्या सर्व रचना चाललेल्या आहेत त्या रचनेतला एक कार्य करणारा मी भाग आहे. ते मधमाशीचं पोळं तयार होतं की नाही, मध गोळा करतात बघा सर्व मधमाशी, आहे की नाही? तर ते जे मधमाशा ज्या मध गोळा करतात त्या कामकरी ज्या असतात त्या कामकरी मधमाशा काम करत असतात. ते मध त्यातलं किती पितात, काय पितात काय माहित नाही कोणाला, किंबहुना ते फक्त साठवण करत असतात. ते घेताना काय थोडे गुटके जात असतील मधाचे त्यांच्या पोटात, ते काय देव जाणे, आपल्याला काही कळत नाही त्यातलं. परंतु त्या पोळ्यामध्ये सगळं मधच गोळा करून राहतात आणि ते पोळं नियती त्यांच्याकडनं काढून घेते आणि त्यांना बुद्धी नसल्यामुळे कळतही नाही, त्या मरूनही जातात. हे श्रमदान आहे. ही जी वृत्ती आहे या वृत्तीने आपण आपल्या जीवनामध्ये रोजचं जीवन अशा प्रकारे घालवणं, याला अहम आत्मा कधीची विसरू नये असं.
या आत्म्याच्या जाणीवेने आपण राहायला पाहिजे. आणि ही साधना आहे, लक्षात घ्या. नुसतं एका जागेवर बसून ध्यान केल्याने हे होणार नाहीये. आणि या संपूर्ण याच्यामध्ये अर्जुनाने कुठेही अर्जुन ध्यानाला बसलेला आहे असं कुठेही सांगितलेलं नाहीये. तू हे कर्म कर, तू हे समजून घे आणि याप्रमाणे वागता येतंय का बघ. आणि कारण काय झालं, या कर्माच्या मार्फत त्याला या ज्ञानाच्या जाणीवा निर्माण झाल्या आणि ती भक्ती त्याच्यामध्ये होतीच, त्याच्यामुळे कर्म आणि ज्ञान आणि भक्ती या त्रिकुटाच्या जाणीवेतनं त्याची मानसिकता जेव्हा तयार झाली पूर्णपणे, नवव्या अध्यायानंतर दहाव्या अध्यायापर्यंत जी मानसिकता तयार होते तेव्हा त्याला स्वतः परमेश्वर येऊन दर्शन देतो आणि त्याच्यात परिवर्तन होते. विशाल. त्यामुळे हे कसं आपल्या जीवनात आणायचं आणि कशा प्रकारे ज्ञानेश्वरीचा वेध घ्यायचा आहे हे समजणं सुद्धा खूप गरजेचं आहे.
सर, योगा कर्मसु कौशलम सारखं.
योग कर्मसु कौशल्य असंच म्हटलेलं आहे, बरोबर आहे ना. आणि तू योग कर, योग कर म्हणजे काय, मन आणि बुद्धीचं ऐक्य कर. अर्जुना समत्व चित्ताचे ते सार जाण योगाचे. मग समत्व चित्ताचं होण्यासाठी आपल्याला या विश्वामधलं जे सर्व कार्य चाललेलं आहे, जे आपण ध्यान वर्गामध्ये सर्व शिकवतोय, तर जे विश्वात कार्य चाललेलं आहे त्या कार्याची जाणीव झाली तरच आपण काही करत नाही आहोत असं वाटेल ना. आपल्याला कायम असं का वाटतंय की मी करतोय, माझं जीवन आहे, म्हणजे समर्पणाची जाणीव आपल्यामध्ये येत का नाही याचा विचार नको का व्हायला कुठे ना कुठे, की आपण एवढं म्हणतो समर्पण व्हायला पाहिजे, समर्पित जीवन असलं पाहिजे, पण माझ्यात येत नाही ना ती समर्पणाची भावना. का येत नाही? कारण मला मूलतः माझ्याच आत्म्याची या जाणीवेत मी नाहीच आहे. मला आत्मा काय हेच माहिती नाहीये, विश्वात्मा काय हेच माहिती नाहीये, परब्रह्म म्हणजे काय हेच माहिती नाही. आणि हे संपूर्ण निर्मिती कशा प्रकारच्या स्वरूपात होत जाते आहे याचा मी कधी सखोल अभ्यासच केलेला नाहीये.
आणि लहानपणापासून जे संस्कार झालेले आहेत त्यालाच मी भक्ती मानत आलेलो आहे, त्यालाच मी माझं काही सर्वस्व समजत आलेलो आहे आणि त्याच्यावरच माझ्या सर्व संकल्पना मी आरूढ करत राहिलेलो आहे. आणि अशा प्रकारे माझं जीवन मी सारत आलेलो आहे सतत. आणि हे सर्व मी केलेलं आहे, मी माझं जीवन जगलं या जाणीवेतनं जगत आलेलं आहे. आपण कधी या जाणीवेतनं जगतच नाहीये की मी ईश्वराच्या जाणीवेतनं जगतो आहे, मी ईश्वराच्या जाणीवेतनं जगतो आहे. हे आपण जगण्याचा जो प्रयत्न आहे तो फार महत्वाचा आहे. आता समजा बाहेर वादळ सुटलेलं आहे, बरोबर? वादळ सुटल्यावर हे वादळ, मग या वादळामधनं मी कसा बाजूला राहील हा विचार तयार होतो. आपण या वादळाचा भाग असू तर वादळ आलं काय आणि गेलं काय याचा फरक संबंध आपल्याशी येणार नाही. म्हणून आपण त्याच्या स्फूर्तीमध्ये राहण्याचा, त्याच्या जाणीवेप्रमाणे कार्य करण्याचा प्रयत्न करा. याला आत्मबुद्धीने जगणं असं म्हणतात. म्हणून देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी, कारण देहबुद्धीच्या जाणीवेतनं मी कायम माझ्या आत्म्यापासून वेगळा राहत आलेलो आहे. आणि कृष्ण नेमका अर्जुनाला हेच सांगतो आहे सतत की तू हे तू करतो आहे असं कशाला समजतोस? त्याचा सांगण्याचा मतितार्थ एवढाच आहे की तू हे करतोय असं समजूच नकोस, तू स्वतःच्या आत्म्याला ओळख, आत्म्याच्या जाणीवेतनं कर. म्हणजेच काय होईल की तू माझ्याशी संपर्कात राहशील सातत्याने. म्हणून ही रचना जशा प्रकारे केलेली आहे की कौरव हे मरणारच आहेत, तू फक्त त्या मरणाला एक साधन निमित्त म्हणून आहेस. म्हणून निमित्त सुद्धा वाटल्यास सोडून द्या, साधन. जसा आपण धनुष्याचा बाण लावलेला आहे किंवा बंदुकीतनं गोळी सुटते तर बंदूक हे काय साधन आहे, तसं आपण या जी संपूर्ण व्यवस्थेमध्ये साधन आहोत कोणाचे, तर त्या प्रकृतीचे. म्हणून ही प्रकृती ओळखता यायला पाहिजे. आता प्रकृती ओळखता आली की आपल्या जाणीवा त्याप्रमाणे फिरतात. म्हणून आत्मा आणि प्रकृती यांचं विभाजन काही काळाकरता हे गरजेचं पण असतंच. त्यांनी साधकावस्थेतल्या गोष्टी लक्षात घ्या.
जीव शिव ऐक्य वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, नाही असं नाही, या पुढच्या स्टेजेस मधल्या आहेत. पण मला जीव म्हणजे काय, शिव म्हणजे काय हेच माहित नाही. मला माया म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय हेच माहिती नाही. माझी पराअवस्था कुठली आणि त्याच्यातनं मला पुढच्या जाणीवामधल्या ज्या शून्य निशून्य महाशून्य जायचं कसं जायचं हेच माहिती नाही अजून. त्यामुळे मला माझ्या पराअवस्थेच्या जाणीवेपर्यंत तरी यायला पाहिजे, हरिद्वारापर्यंत तरी पोहोचलं पाहिजे, तरच पुढे केदारनाथ बद्रीनाथ वगैरे हे मला सांग. मी हरिद्वारापर्यंतच जायला तयार नाही, म्हणजेच पराअवस्थेपर्यंत. म्हणून प्रयत्न जो आहे तो नाभीपासून ब्रह्म हा प्रयत्न. म्हणून त्या याच्यातनं म्हणतायत ते की अनन्याश्चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. ही बेसिक फंडामेंटल प्रॉब्लेम आहे की मी जर ईश्वर चिंतन करत बसलो तर माझा योगक्षेम कसा चालणार? बरोबर ना? फंडामेंटल प्रॉब्लेम आहे सगळ्यांचा आणि हा टाळायचा विषय नाहीये. परंतु श्रीकृष्णाचं म्हणणं काय आहे की सर्वांचा आश्रय सोडून तो माझ्याशी अनन्य हो. म्हणजे आता ईश्वराशी अनन्य होणं ही केवढी अवघड गोष्ट आहे बघा. ईश्वराशी अनन्य होणं खूप अवघड आहे, कारण त्याच्या जाणीवेत गेल्याशिवाय, त्याला समजून घेतल्याशिवाय आपण अनन्य होऊ का? आपण अनन्य होऊ शकत नाही. आपण जरी नमस्कार केला देवाला तरी त्या नमस्काराला खूप काही अर्थ नसतो, कारण आपण अनन्य नसतो. अनन्यचा अर्थ काय? न अन्य. न अन्य म्हणजे तुझ्याशिवाय कोणी नाही, तुझ्याशिवाय कोणी नाही. पण ही जाणीवच नाही ना आपल्यामध्ये. आपण देवाला नमस्कार करतो, परंतु देवा तू आहे तुझ्या ठिकाणावर आहे, पण मला माझा नवरा आहे, मला माझी बायको आहे, माझे माझी मुलं आहेत, माझे नातेवाईक आहेत, माझं घर आहे, माझी बँक आहे, माझे पैसे आहेत, माझं शरीर आहे. मग हे अनन्य झालं का? ते अनन्य होत नाही. म्हणून जाणीवेच्या स्तरावरती, म्हणून या संतांची उदाहरणं का घ्यायची, कारण याच्यातनं अनन्यता लक्षात येते. तुकारामाची अनन्यता कशी होती?
ते दिवस दिवस जाऊन बसायचे कुठेतरी त्या डोंगरामध्ये, बरोबर. आपण कधीतरी जाऊन पाहतो का कधी असं? आपण कधी प्रॅक्टिस म्हणजे असा प्रयत्न सुद्धा केलेला नाही की गेलो इथनं सोडून गेलो निघालो, बसलो त्या म्हातोबाच्या मंदिरात जाऊन बसलो, असं कधी होतंय का? दिवसभर 10 दिवस तिथंच बसलो नाही होत. आपल्याला काळजी आहे की आपण घरी आल्यानंतर मग आपण जर तिथं जाऊन बसलो तर घरात कोण असणार, मग माझे नातवंड कोण सांभाळणार, मग माझा अजून फलानं कोण काय करणार आहे, मग आज भाजी आणायची होती ती आम्ही कशी आणणार, या सर्व गोष्टी आहेत बघा. म्हणून आपल्याला हे अनन्यत्वच जे आहे ना, हा फंडामेंटलच इथंच आपण मार खातो सर. त्यामुळे आपण आनंद नसल्यामुळे त्याचा परिणाम काय होतो, देवही लक्ष देत नाही. हा त्याचा उलटा परिणाम लक्षात घ्या. नाण्याला दोन बाजू आहेत कुठल्याही नाण्याला. जोपर्यंत आपण अनन्य होत नाही, ईश्वराशिवाय नाही मी श्वासही घेऊ शकत नाही त्याच्या नावाशिवाय, बाकी सर्व बाजूला सोडून दिलं, काही करायचं नाही. काहीही ईश्वराच्या भक्तीशिवाय, ईश्वराच्या नामस्मरणाशिवाय, मी म्हणतो त्याला साधना समजा सोहम साधना किंवा काय माहिती नसेल तर माहिती असेल तर ती करा, पण त्याच्याशिवाय दुसरं काहीच करायचं नाही. आणि त्या अवस्थेमध्ये सतत राहायचं, आंघोळ पण करायची नाही, काही फरक पडत नाही, <laughs> जेवायचं पण नाही. बघूयात ना तो जेवायला घालतो का. आणि त्यांनी म्हटलेलं आहे, सर्वांचा आश्रय सोडून माझ्याशी अनन्य होऊन जे लोक माझे चिंतन करीत, चिंतन शब्द वापरलाय बघा, चिंतन करीत माझी सर्व भावाने उपासना करतात. सर्व भाव आपल्यामध्ये कुठले भाव आहेत? अष्टसात्विक भाव आहे, बरोबर. म्हणून आपल्यामध्ये प्रेमही यायला पाहिजे, आपल्यामध्ये ईश्वराचा शृंगारही जमला पाहिजे, आपल्याला ईश्वराबद्दलचा लोभही वाटला पाहिजे, आपल्याला ईश्वराबद्दलच्या जाणीवातनं निर्वेद वैराग्याची जाणीव पण निर्माण व्हायला पाहिजे. हे सर्व भाव, या सर्व भावानी आपल्याला ईश्वराच्या जाणीवेत सतत शिरता यायला पाहिजे. पण अशा याच्यात शिरलो तर लोक आपल्याला वेड म्हणणार ना. तुकारामाला वेडे म्हणत होते, नामदेवांना वेडे म्हणतच होते. नामदेव काय करत होते बघा बरं, हेच करत होते की नाही?
पण नामदेवाचा योगक्षेम झाला ना बरोबर, तुकारामाचाही झाला. बघा, एकनाथ महाराजांचं इथेच होतं, सावतामाळ्यांचं इथेच होतं, गोरा कुंभाराचं इथेच होतं. या सर्वांनी सर्व भावे आनंदाने त्याला त्याच्याशी शरण गेलेले आहे. आणि त्यांनी काय केलं, त्या एकनिष्ठ उपासकांचा म्हणले, साधक सुद्धा म्हणलेला नाहीये, उपासक, माझ्या अशा प्रकारे माझी उपासना करणाऱ्यांचा योगक्षेम मी चालवतो. आपल्याकडे काय होतं, उद्या चतुर्थी असेल तर आदल्या दिवशीच खिचडी टाकून ठेवतो, म्हणजे योगक्षेमासाठी उपास होतो आपला. होतं की नाही? प्रत्यक्षात तसंच होतं की नाही? शिवरात्र आली किंवा काय महाशिवरात्र आली की झाले सगळे रताळीच्या रताळी, बटाट्याच्या बटाटे चालेल घराघरात. ही परिस्थिती आहे. म्हणजे तो एक दिवसाचा उपास सुद्धा आपण एक वेगळं काहीतरी खायला मिळणार आहे या जाणीवेतनं. अगदी काही काही लोक तर म्हणजे आज साबुदाणे वडे कर, मस्त उपासाचा दिवस आहे आज, असं सांगून साबुदाणे वडे कर, दाणे छान बाजून ठेवा, सगळ्या ऑर्डर्स असतात घरांमध्ये. अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आपल्याला काही देवबिव खरं तर काही नकोय. म्हणजे अगदी स्पष्ट ह्या भाषेने इथं लिहिलं तर हे आपला सगळा भंकसपणा आहे. मला देव भेटला पाहिजे, मला देव पाहिजे वगैरे, हे असलं काय आपल्याला नकोच आहे, बेसिकली नकोय. जे चाललंय ते सुखमचे शैलमचे चाला चालावं. देव आले असं मरून आलो, मेलो मेलो, पुढचा जन्म आला आला नाही आला, काय जे असेल ते कर्माने बघू, कशाला पाहिजे देव वगैरे, या जाणीवेतलेच आपण खरं तर. यालाच बद्ध असं म्हटलेलं आहे. म्हणून झडझडोनी वाहिला निघ असं जे होतं ते होतच नाही ना, झडझडून उठतच नाही आपण. त्याच्यामुळे 4 दिवस आपलं शिबिर झाली की 5व्या दिवशी जाऊ दे, आता जरा कंटाळा खूप झाला अध्यात्माचा, आता जरा बाहेर हिंडून येऊ, असे विचारार्थी असणारी लोक खूप असतात. ते चुकीचं आहे असं मला म्हणायचं नाही, परंतु चुकीचं म्हणजे चुकीचं आहे म्हणायचं नाही कशाचं, ते चुकीचं आहे, परंतु इतकं स्वतःला आवरून सावरून जगणे यांनी देव काही भेटत नाही. पण डिव्हाइन is not casual. लक्षात घ्या, इतकं कॅज्युअल नाहीये की सर जाता जाता मिळालं तर मिळालं, नाही मिळालं नाही, ते मिळणार नाहीच. अशी वृत्ती असेल तर ते मिळतच नाही बेसिकली.
त्याच्यामुळे आपण अध्यात्माच्या प्रांगणामध्ये कुठल्या लेवलला आहोत हे समजणं खूप गरजेचं आहे. ते समजल्याशिवाय आपल्याला ज्ञानेश्वरी कळणार नाहीये, ईश्वराचं कुठलंही तत्वज्ञान कळणार नाहीये, गुरु तर नाहीच नाही. कारण कृष्णाला समजून घेणं म्हणजेच गुरुला समजून घेणे, कारण गुरु साक्षात परब्रह्म. त्यामुळे तसंच खूप अवघड आहे हे समजून घेणं, कारण त्या वृत्तीने समजून घ्यायला गेलो ना तरच ते समजणार आहे. कारण योगक्षेमामध्येच मी एवढा अडकलेलो आहे की त्याच्यासाठी मला अनन्य होऊन सतत त्या चिंतनात राहिल्याशिवाय ईश्वराची अनुभूतीच येणार नाहीये. म्हणजे याच ओवीचा असा अर्थ निघतोय बघा, उलटा नाण्याच्या दोन बाजू म्हणतो ना तसं आहे.
तर यानंतरचा भाग जो आहे तो आपण पुढच्या आपल्या सत्संगामध्ये बघूया. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.